अ, नमस्कार, मी vishwas Patil. होप सो की तुम्ही आतापर्यंत गाणं बघितलंच असेल आणि नसेल बघितलं तर नक्की बघा. आम्ही तुमच्यासाठी एक खूप सुंदर असं गाणं अ, ज्याचं शूट कोकणमध्ये झालं आहे आणि जे आलेलं आहे के पी फिल्म प्रो प्रोडक्शनवर. अ, आणि होप सो की तुम्ही हे गाणं बघाल, अ, ज्याचं नाव आहे अ, तुला पाहून मी. अ, जर गाणं तुम्ही बघितलं नसेल तर नक्की जा, गाणं नक्की बघा आणि खूप प्रेम द्या.
Hi, this is Manisha. Actually मराठीचं माझं पहिलं गाणं आहे आणि अ, खरं तर गाण्याचा खूप गुड एक्सपिरियन्स आला आहे. गाणं खरंच खूप सुंदर झालं आहे, अप्रतिम झालं आहे, कारण बऱ्याचशा कमेंट्स आल्यात की खूप छान गाणं आहे, खूप छान वाटतं ऐकायला. सो के पी फिल्म्स या एंटरटेनमेंट यूट्यूब चॅनलवरती हे गाणं रिलीज झालेलं आहे आणि सगळ्यांनी प्लीज जाऊन अ, गाणं बघा, एन्जॉय करा, रील्स बनवा, आम्हाला टॅग करा.
ॲक्च्युली मला गाण्यासाठी अप्रोच केलं गेलं आणि तशी गाणी भरपूर येतात, बट हे जेव्हा गाणं मी ऐकलं तेव्हा मी चटकन गाण्यासाठी हो बोललो की यार नाही, मला हे गाणं हे गाणं करायचंच आहे. अ, जेव्हा हे गाणं अ, मला अप्रोच झालं होतं दोन अडीच महिन्यांपूर्वी, तेव्हा मी डिसाईड केलं होतं की यार हे गाणं आता जर केलं तर हे अ, पावसाळ्याच्या सुरुवातीला वगैरे आऊट होईल. अ, आणि एवढं सुदिंग गाणं म्हटल्यानंतर हे प्रचंड छान गाणं आहे आणि प्रचंड छान जाईल मार्केटमध्ये. त्याच्यामुळे मी चटकन निर्णय घेतला होता आणि ते गाणं शूटही त्याच पद्धतीनं केलं केलं गेलं के पी फिल्म्सकडून आणि रिझल्ट तुमच्यासमोर आहे, तुम्ही नक्की जाऊन बघू शकता तुला पाहून मी.
Yes, of course. Actually गाणी चॉईस करायच्या, मला गाणं करायचं असं डिसाईड केल्यानंतरला खूप सारी गाणी मी ऐकली, बट मला तो चार्म कळत नव्हता की मला कुठलं गाणं एक्झॅक्टली चॉईस केलं पाहिजे, कारण ऑफकोर्स आपण एखादं गाणं किंवा एखादा टॉपिक आपण चॉईस करतो तेव्हा पब्लिक रिॲक्शन्स आणि सगळ्याच गोष्टीचा विचार करून आपण ते प्रोडक्ट चॉईस केलं पाहिजे. तर अ, एक पाच सहा गाणी बघितल्यानंतरला माझ्याकडे हे गाणं आलं आणि मी अ, एकदमच ऋषीला म्हटलं की येस, आपण हे गाणं करतोय आणि फायनली हे गाणं करायचं डिसाईड केलं.
ॲक्च्युली असे भरपूर किस्से होतात. अ, खरं सांगायचं म्हटल्यानंतर अ, खऱ्या आयुष्यातले किस्से तुम्हाला सांगायचे म्हटल्यानंतर मला पूर्ण एक दिवस लागेल, बट खऱ्या आयुष्यामध्येही असे किस्से घडतात. अ, तुम्ही एकदा गाणं बघा, गाणं बघून तुम्हाला जर हा सीनही आवडला असेल तर तोही नक्की कमेंट करून सांगा तुम्ही.
येस, खऱ्या आयुष्यामध्ये तर ऑफकोर्स कोणाला नाही वाटत. मला तर खूप वेळा वाटलं की अरे हा हा शाहरुख आहे, हा शाहरुख आहे. बट येस, नंतरला कळतं की नाही, आपल्याला थांबायला पाहिजे. आणि मला असं वाटतं की जे तुम्ही स्क्रीनवरती डिसिजन्स घेता किंवा तुम्हाला स्क्रीनवरती एवढी लव्ह स्टोरी दिसते, तेवढ्या फटाफट तुम्ही रिअल लाईफमध्ये नाही घेऊ शकत.
आणि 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 ॲक्च्युली हा खरंच विचार करण्याचा भाग आहे आणि आपल्याला असं वाटतं की शाहरुख शाहरुख आपण म्हणतो शाहरुख शाहरुख शाहरुख, त्याची ॲक्टिंग करणं सोपं, पण मला माहिती आहे की शाहरुखची एक एक शाहरुखच्या एका पोजसाठी आपल्याला किती मेहनत करावं लागते ते. <laughs> त्याच्यामुळे ते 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 कॅरेक्टर स्वतःमध्ये घेऊन ते दोन तीन दिवस राहणं, वागणं किंवा ते ॲक्ट करणं माझ्यासाठी खरंच खूप एक माझ्यासाठी टास्कच होता तो. बट यस, होप सो की तुम्हाला आवडेल मी शाहरुख बनलेलो ते नक्की गाण्यामध्ये तुम्ही बघा. सा म्हणजे मला मी इतर गाण्यांच्या वेळेस हे कधी अनुभवलं नाही आहे, बट गाण्याचं शूट झाल्यानंतर कोकणला आलो गेलो होतो आम्ही ॲक्च्युली शूटसाठी. रत्नागिरीमध्ये गाणं शूट केलेलं आणि रत्नागिरीमध्ये जेव्हा गाणं शूट केलं तेव्हा म्हटलं यार गा कोकणमध्ये आल्यानंतर आपण मासे खायचे नाही म्हटल्यानंतर काय, मग आम्ही गाण्याचं पॅकअप थोडं लवकर केलेलं आणि पॅकअप झाल्यानंतर आम्ही चार वाजता मासे बघ शोधण्यासाठी निघालो. जवळपास आम्ही दोन तास मासे शोधले, ते केटीवर वगैरे गेलो, तिथून मासे आणले आणि स्वतः त मासे तयार वगैरे करून खाल्ले. म्हणजे सगळ्या व्यवस्थित सगळ्या गोष्टी असताना, हॉटेल्स वगैरे असताना पण, तर ते माझ्यासाठी खूप जरा अविस्मरणीय क्षण आहे या गाण्यामधला.
माझ्यासाठी तर ते नवीनच होतं खरं तर. मी पहिल्यांदा एवढे मोठमोठ बोटी बघितले आणि एवढे सगळे मासे मी पहिल्यांदाच फ्रेश फिश बघितले, कारण ऑफकोर्स आपल्याला मुंबईमध्ये नाही मिळत एवढे फ्रेश फिश बघायला. त्यानंतरला मग येस, तोच एक सीन आहे. आणि मला असं वाटतं की मी सकाळी लवकरच सहा वाजता उठून, मला वाटतं की तीन वाजता आम्ही शूट केलं, आमचं तीन वाजता पॅकअप झालं आणि मी सकाळी सहा वाजता वॉकला गेले. तो एक सीन माझ्यासाठी खूप बेस्ट राहील. येस.